मी आपल्याशी संवाद साधताना रत्नागिरीमध्ये आहे रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण राममय महाराष्ट्र आपला भारत देश पण अजून एक महत्वाची गोष्ट मला जबाबदारीने या ठिकाणी सांगायची की मी तीन दिवसापूर्वी परदेशामध्ये होतो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आणि तिथे राम मंदिराचा जो माहोल भारतीयांकडनं आम्ही बघितला त्याच्यामुळे आपण जे फक्त म्हणतोय की देश राममय झालेला आहे माझं तर मत असं आहे की परदेशामध्ये असलेल्या भारतीयांनी पूर्ण विश्व हे राममय केलेलं आहे आणि याचं सगळं श्रेय ही अस्मिता जपण्याचं सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना आहे कारण मी देखील शालेय जीवनापासून राम मंदिर होणार रा आहे हे स्वप्न बघत होतो पण मला असं वाटायचं हे स्वप्नच आहे राम मंदिर कधी होऊ शकणार नाही जसजसं जसं आपण कॉलेजमध्ये आलो त्यावेळी देखील प्रचाराचे मुद्दे हे राम मंदिराचे होते पण राम मंदिर होईल की नाही ही शंका प्रत्येकाच्याच मनात होते पण या सगळ्या शंकांवर मात करत आज अयोध्येमध्ये राम मूर्तीची प्रतिष्ठापना होते हा आपल्या तमाम भारतातील राम भक्तांचा स्वाभिमान आहे अभिमान आहे आणि याचं सगळं श्रेय पंतप्रधान महोदयानं तुम्ही केलं मल्टिप्लेक्स सुद्धा हा सगळ्या दात आहे किती खेळ मला तर सगळ्या मल्टिप्लेक्सवाल्यांना आणि सिनेमा थिएटर चालक मालकांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत मी आवाहन केल्यानंतर आयनॉक्स असेल पी व्ही आर असेल किंवा जिल्ह्यातले काही थिएटर्स असतील त्या ठिकाणी हा कार्यक्रम प्रतिष्ठापनेचा लाईव्ह दाखवला जातो शेवटी माझी भावना हीच होती की जी लोक अयोध्येमध्ये जात नाहीत त्यांना हा सोळा मोठ्या स्क्रीनवर बघता यावा आणि ती सोय या सगळ्या चालकांनी आणि मालकांनी थिएटरच्या केली त्याबद्दल मी मनापासून एक रामभक्त म्हणून त्यांना देखील धन्यवाद देतो